मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन उत्पादक किंवा जेव्हा कापूस आणि सोयाबीन खरीप 2023चा बऱ्याच जणांना अनुदान ही मिळालेलं नाही आहे आणि ज्यामध्ये सर्वात जास्त म्हणजे काही सामायिक क्षेत्रवाले आहेत आणि काही असे आहेत की ज्यांची सातबाऱ्यावरती कापूस सोयाबीनची नोंद आहे परंतु ज्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती, अशांसाठी एक दिलासादायक बातमी घेऊन आलेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच बाबत संबंधित एक अपडेट बघणार आहोत. थोडक्यात अपडेट आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि सर्वप्रथम चॅनलवरती आला असेल तर माहिती कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. नमस्कार, मी विलास उपासे, तुम्ही बघत आहात माहिती कट्टा. तर मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन 2023 खरीप हंगामचं जे काही अनुदान होतं ते बऱ्याच शेतकऱ्यांना मिळालं नाही. त्यामध्ये काही सामायिक शेतकरी आहेत तर काही असे जे ई पीक पाहणी केलेले नाहीत अशांना मिळालेलं नाही आहे. सरकारने म्हटलं होतं की सरसकट देणार, परंतु सरसकट दिलेलं नाही. परंतु आता जे काही ज्यांच्या सातबाऱ्यावरती कापूस आणि सोयाबीनची नोंद आहे परंतु ज्यांनी ई पीक पाहणी केलेली नव्हती अशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कारण आता याचा GR काही दिवसापूर्वीच निघाला होता, परंतु मध्यंतरी निवडणुका आणि आचारसंहिता या लागल्यामुळे यांना थोडा विलंब झालेला आहे. तर आता महत्त्वाचे निर्देश देण्यात आले आहेत की जे कोणी कापूस आणि सोयाबीन ज्यांची सातबाऱ्यावरती नोंद आहे परंतु जर त्यांनी ई पीक पाहणी केलेली नसेल तर अशा लोकांची यादी कृषी सहाय्यकाला म्हणजे त्यांना ते काही जे काही डेटा असेल तो कृषी सहाय्यकाला तयार करण्यास सांगण्यात आलेला आहे की जरी ई पीक पाहणी केलेली नसेल तरी ज्याच्या सातबाऱ्यावरती कापूस सोयाबीनची नोंद असेल अशा शेतकऱ्यांची एक लिस्ट बनवण्यात येणार आहे. अशा शेतकऱ्यांची यादी बनवून ती पुढे यादी पाठवण्यात येणार आहे, जेणेकरून जे काही सरसकट अनुदान म्हणजे हेक्टरी 5000 जे काही सरसकट अनुदान योजनेअंतर्गत देणार होतं ते आता त्यामध्ये या शेतकऱ्यांनाही पात्र करून घेण्यात येत आहे. कारण पूर्वी ज्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही अशांना पात्र ग्राह्य धरण्यात आलेलं नव्हतं. सोबतच जे काही सामायिक क्षेत्रावाले आहेत अशा शेतकऱ्यांना पण यामध्ये सामील केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशी एक लिस्ट आहे आणि याची सर्वात शेवटची तारीख म्हणजे 13 डिसेंबरपर्यंत हे निर्देश देण्यात आले. 13 डिसेंबरपर्यंत जे काही यादी असेल ती कृषी सहाय्यकांना पुढे पाठवायची आहे. ज्यांचा कोणाचा डेटा, ज्यांची कोणाची ई पीक पाहणी झालेली नव्हती अशा सर्वांची ई पीक पाहणी झाली नसली तरी त्यांना तो डेटा भरून घेऊन ती यादी 13 डिसेंबरपर्यंत पुढं पाठवायची आहे, जेणेकरून अनुदान वाटपासाठी हे पुढा प्रोसेस पुढं होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कृषी सहाय्यकाला भेटून जाऊन तुम्ही या संबंधित माहिती घेऊ शकता. त्यांना तुम्ही तुमचा डेटा भरलेला आहे का नाही तो तुम्ही जाऊन विचारू शकता. त्यांच्याकडून ती माहिती गोळा करून घ्या आणि आपला जे काही डेटा आहे शेतीचा, जे काही आपला ई पीक पाहणी झाली नसली तरी सातबारा वगैरे आहे का नाही किंवा त्या संबंधित जे काही लिस्टमध्ये नाव आहे की नाही या सर्व गोष्टी तुम्ही जवळच्या कृषी सहाय्यकाकडे जाऊन चेक करून घ्या. आणि मित्रांनो, ही आजची अपडेट होती, ही खूप महत्त्वपूर्ण अपडेट होती. तुमच्या जवळच्या शेतकऱ्यांना, फ्रेंड्सना, मित्रांना सर्वांना नक्की शेअर करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.